काय विशेष नाही शेतकरी.
रेडी.
तुम्ही येऊन गेला का अगोदर?
नाही नाही, तुमच्यासाठी आलो. आज आम्ही तर दुपारीच काम करतो.
असं आहे.
सुनील भाऊ.
दिवाळीच्या सुट्ट्या नाही?
नाही, आम्हाला काय तर सुट्टी आहे, आम्ही तर तीनशे पासष्ट दिवस.
सुट्ट्या दिवाळीच्या दिवशी पण.
मजूर आहे आम्ही.
रेडी रेडी
आम्ही लोकांना अन्यायासाठी वाचा देऊ शकतो, आम्हाला नाही पडतायत आमच्यासाठी वाचा.
रेडी. शेतकऱ्याच्या प्रश्नासुरुवात करू.
घे कर.
चालेल भाऊ, सोयाबीन कापणीला आलेली आहे, मात्र ज्या पद्धतीने शासनाचे दर आहे ते शासनाचे दर अद्यापही लागू झाले नाही. त्यामुळे खाजगी जे काही व्यापारी असतात त्यांच्याकडे शेतकऱ्यांची कुठली आता केली जात आहे. अ, तीन ते चार हजारापर्यंत दर जे आहे ते सध्याला बाजारात आहे.
काल एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि मला त्याच्यापूर्वी मॅच आम्ही काही त्याला मदत पण केली होती. पण अं, पाच हजार तीनशे अठ्ठावीसची सोयाबीन तीन हजारात विकावं लागतं आणि पहिलेच पीक कमी आणि त्याच्यात भाव कमी. म्हणजे पिकापेक्षा त्या नैसर्गिक आपत्तीपेक्षा हे सुलतानी संकट त्याच्यापेक्षा जास्त आहे. जणू काही राज्यकर्ते सुलतानच बनले अशी एक व्यवस्था आहे. साधे खरेदी केंद्र सुरू नाही. पंजाबमध्ये नव्वद टक्के माल हा हमीभावात खरेदी केला जातो आणि आमच्याकडे दहा टक्के पण नाही, सहा टक्के. म्हणजे किती निर्दयी झालेले आहे सरकार. आणि मुख्यमंत्री विदर्भातला असताना सगळ्यात जास्त पीक सोयाबीनचं आहे, तरी त्यांना कदर येत नाही. अनुशेषासाठी आरडाओरड करणारे देवेंद्र देवाभाऊ आता दिसत नाही. तो पहिलेचा देवाभाऊ दिसला पाहिजे ह्याच अपेक्षा आहे.
अ, यासोबतच आर्थिक.
आपलं मुंबईतील कार्यालय जे आहे ते कुठेतरी काढून टाकण्यात आलेलं आहे, काय तुमची भूमिका असणार आहे?
कसं आहे का, साप जसा पलटल्याबरोबर जहर सोडते ना, तसातला प्रकार आहे. मदत संपली, गरज सरो वैद्य मरो आणि लगेच वीज सोडायला सुरुवात झाली. आमचा फक्त आंदोलन करतोय, गुपचाप बसत नाही, त्याचे परिणाम भोगाच लागतं. त्याच्यातला हा एक परिणाम आहे.
अ, मुख्यमंत्र्यांकडे महसूल मंत्र्यांनी मागणी केली आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये स्वीकृत सदस्याची नेमणूक करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
म्हणजे स्वीकृत सदस्यामध्ये दिव्यांगांना घ्यावं, अनाथांना घ्यावं, विधवा भगिनींचा एखादा प्रतिनिधी घ्यावा. फक्त राजकीय ताळमेळसाठी घेऊ नका. महसूल मंत्र्यांना फक्त आम्हाला त्या राजकीय कार्यकर्त्याला व्यवस्था करायसाठी स्वीकृत सदस्य कशाला पाहिजे? जो घटक तिथं जात नाही, ज्या घटकाची गरज असतं त्याच्यासाठी स्वीकृत सदस्य घेतलं पाहिजे. पण एवढी अक्कल येणार कोणाला? एवढी अक्कल तर पाहिजे ना. राजकारणाशिवाय दुसरी अक्कल आहे नाही.
हो, महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ आज निवडणूक आयोगाला भेटलं.
अठ्ठावीस तारखेला.
मंत्रालय.
पाप तर मा काँग्रेसच आहे ना. काँग्रेसनं येऊन मशीन आणली नसती तर हा वटवृक्ष तयार झाला नसता. आता हा वटवृक्ष त्याच्या ज्या मुळं आहे ना, आमचे घर उद्ध्वस्त करायला लागलेले आहे. मी मागे म्हटलं होतं का बॅलेट पेपर जसं आमचं नाव राहायचं, बॅलेट नंबर राहायचं, आमची सही राहायची, तसं व्ही व्ही पॅटवर आमचा नंबर नाव.